श्री स्वामी समर्थ. पुत्रदा एकादशी आज आपण जाणून जाणून घेणार आहोत की पुत्रदा एकादशीबद्दल त्यांची कथा, महत्त्व, पूजा, पुत्रदा एकादशी नियम आणि हे हे नक्की आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एक ही एक हिंदू धार्मिक व्रत आहे जी भगवान विष्णू यांना समर्पित आहे. पुत्रदा म्हणजे पुत्र देणारी, म्हणजे संतान सुखासाठी विशेष मुले मिळावी ह्यासाठी केला जाणारा व्रत म्हणजे पुत्रदा एकादशी. हे व्रत एकादशी तिथीला पाळले जाते, ज्याला चंद्राचे अकरावे दिवस म्हणतात, ज्याला चंद्राचे अकरावे दिवस. पौष पुत्रदा एकादशी या वर्षी तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या एकादशी तिथीला आणि व्रत असेल एकतीस डिसेंबर आणि हे प्राणायाम हे व्रत जोडण्याची वेळ आहे. दोन एकादशी असल्यामुळं हे महत्त्व महत्त्व आणि भावना या एकादशीमध्ये सांगितलेले आहे. या व्रताचे मुख्य लक्षण म्हणजे संतान प्राप्ती, विशेष म्हणजे श्रीमंत, आरोग्यवान आणि धर्मशील मुलांसाठी प्रार्थना करणे. ज्यांना मूल नाही त्यासाठी हे व्रत अत्यंत फलदायी आहे. ज्यांना मूल होत नाही त्यांनी हे व्रत केले पाहिजे. अत्यंत फलदायी व्रत आहे. आधीच मुलं असलेल्या त्यांना उत्तम आरोग्यासाठी आणि भविष्यासाठी हे व्रत केलं. त्यांना आधीच मुलं आहे त्यांनी त्यांच्या आरोग्यासाठी आणि त्यांच्या भविष्यासाठी हे व्रत करावे. पुत्रदा एकादशी एका या कथेमध्ये आपण जाणून जाणून घेऊ की एकदा राजा सुकेतुमान आणि राणी यांना संतान होत नव्हती. ते दुःखात असताना ऋषींना त्यांना पुत्रदा एकादशीचे व्रत करण्याचा सल्ला दिला. भक्तीने व्रत केले. हे पा हे व्रत केल्यानंतर भगवान विष्णू त्यांना एक सुंदर पुत्र दिले. आणि ही कथा फक भक्ती, धैर्य आणि विष्णूला विष्णूच्या कृपेने प्रतिमा आहे. म्हणून त्यांना विष्णूच्या कृपेने एक सुंदर असा मुलगा झाला, पुत्र प्राप्त झालं. सकाळी उठून त्यांनी पूजा केली. एकादशीच्या दिवशी सकाळी उठून पूजा स्नान केले आणि स्वच्छ कपडे धारण केले. भगवान विष्णूची पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते. व्रताचा संकल्प केला आणि संध्याकाळपर्यंत त्यांनी द्वादशीपर्यंत उपवास धरला. उपवासाचे नियम म्हणजे चोवीस तासाचा उपवास, गरजेप्रमाणे फळाहार, दूध घेतले दूध घेतले आणि कांदा लसूण विरहित. दिवसभर विष्णूचे स्मरण केले आणि ही मंत्र मंत्र खूप त्यांनी महत्त्वाचा मंत्र दिलेला आहे. दानाचे महत्त्व, व्रताच्या नंतर केलेले दान खूप पुण्य पुण्याचे असतात. सात प्रकारचे अनाज, कांबळे, धार्मिक पुस्तके दाम्पत्यांना प्रसन्न होऊन जीवन शुभता येते. पुत्रदा एकादशीचे फायदे: संतानप्राप्ती संतानप्राप्तीसाठी मदत होते. घरात सुख, शांती, समृद्ध वाढते. मनाचे पाप समावते. भगवान विष्णूची कृपा मिळते. भगवान विष्णूची कृपा आपल्याला प्राप्त होते.
हे विष्णूचा आवडता मंत्र. या मंत्र अकरा वेळेस म्हणावे. विष्णूचा आवडता मंत्र अत्यंत फलदायक मंत्र आहे. एकदम साधा आणि सोपा, आपण कधी पण म्हणतो, पण ह्या दिवशी एकादशीला आपण हे विष्णूचा मंत्र म्हणा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासु वासुदेवाय अकरा वेळेस या मंत्राचा जप करावे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. खाली कमेंटमध्ये सांगा कोणते व्रत अजून तुम्हाला पाहिजे. पुत्रदा एकादशी संपूर्ण माहिती आणि पूजा या कथेमध्ये सांगितलेली आहे. एकदा पुत्रदा एकादशी हे भगवान श्री विष्णूचे समर्पित अत्यंत पवित्र व्रत आहे. ह्या व्रतामुळे संतान प्राप्ती, संतांचे आरोग्य, घरात सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते असे मानले जाते. पुत्रदा एकादशीचं महत्त्व, व्रत आणि कथा याला खूप फलदायी मानले आहे. जर तुम्हाला जर तुम्ही संतान सुखासाठी, घरातील अडचणी दूर होण्यासाठी किंवा भगवान विष्णूची कृपा मिळवण्यासाठी हे व्रत करू इच्छित असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत ऐका आणि शेअर करा. व्हिडिओज आवडल्या तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.